आज पूर्व नागपूरच्या सगळ्या नागरिकाचं स्वप्न हे पूर्णपणे कंप्लीट झालं, कारण हा पारडी ओव्हरब्रिज हा नागपूर शहरातला सगळ्यात मोठा दुर्घटनेवाला रस्ता होता आणि या ब्रिजकरता आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले. आमचे नेते केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांनी या महाराष्ट्रातला हा एकमेव असा ब्रिज आहे का हा पाचही दिशाने जात आहे, याला 1000 कोटी रुपयाच्या वर तर त्यांनी मान्यता दिली. भलाई उशीर झाला, परंतु 3 टप्पे आम्ही मागे सुरू केले होते आणि 2 टप्पे आज आम्ही या ठिकाणी सुरू करत आहोत. पूर्व नागपूरच्या सर्व नागरिकांमध्ये, जनतेमध्ये जल्लोष आहे का एवढा मोठा प्रश्न हा आज कंप्लीट रूपाने हा मार्गी लागलेला आहे आणि यामुळे जनतेला फार मोठ्या प्रमाणात राहत मिळेल. आणि या इथून अवकर आपण बसलो तर 5 मिनिटामध्ये तुम्ही नागपूरच्या बाहेर या ठिकाणी जाणार आहात आणि हा ब्रिज चारही दिशेने जाणार असल्यामुळे नागरिकांना याचा बहुत मोठा फायदा होईल, राहत फार मोठ्या प्रमाणात. टोटली उद्घाटन करून या ठिकाणी ओपन केले आहे आणि आता हा ओव्हरब्रिजचा प्रश्न टोटली सुटला आहे. या पाचही साईडला जाणार आहे या ब्रिजचं विधिवत रूपाने उद्घाटन झालं आहे. आज 2 याचे उद्घाटन झालं आहे. वरचा प्रॉब्लेम पूर्णपणे हल झाला. आता खालचं जे आहे, खालचं अंडरब्रिज असेल, खालचे काही राहिलेले रस्ते असेल, तेही ताबडतोब या महिन्याभराच्या आतमध्ये तेही कंप्लीट.